मित्र नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर सगळ्यांचं स्वागत. रात्रीचे जवळपास 1 वाजून 28 मिनिटं झाले आणि आपल्या गावात म्हणजे ताकतोडा गावामध्ये हा मुसळधार पाऊस चालू झालेला तुम्ही बघू शकता. या मुसळधार पावसामध्ये पुस्तक वाचून वाचून बोर झालं. 12-1 वाजले पुस्तक वाचून वाचून. मला थोडंसं काहीतरी आठवलं आणि म्हणलं चला आपण थोड्याशा गप्पा मारू. या उन्हाळ्यात लगन सराईत आमच्या गावामध्ये जुनी मैत्रीण आमच्या मंडळीसोबत लय गप्पा मारू लागली. त्या आल्या, घरी चहा घ्या घेतला आणि नसलेली डबीची काडी आमच्या मंडळीजवळ टाकून दिली की बुवा आमच्या नावचीच. मैत्रीण म्हणत होती की यांना आता स्वतःला समजून घ्यायला पाहिजे, स्वतःला मॅनेज करायला पाहिजे, स्वतःची फॅमिली कशी सांभाळायची, कसं करायचं, शहरात यायला पाहिजे, शिकेल आहे, सवरेल आहे, सगळ्या गोष्टी मेंटेन आहे आणि बोलण्याची पण चांगली स्किल आहे, बिझनेस करू शकते, असं करू शकते, स्वतःचं लेकरू आहे, चांगलं शिक्षण घ्यायला पाहिजे, असं तसं, म्हणजे लेकरासाठी बुवा गाव सोडायला पाहिजे, शॉर्ट फॉर्ममध्ये तिचा म्हणण्याचा भाग. पण त्या दिवाणीला माहीतच नाही की गावात काय सुख आहे. त्याला मला एवढं सांगायचं, अहो तुम्ही डबीची काडी उगीच्या उगी काढून टाकायला लागली, जसे आहे तसे राहू द्या ना. सुखी आहे, समाधानी आहे, आनंदी आहे गावात आम्ही. ते यंगनं नसले एक नान धरला की तोच नान धरते आणि तुम्ही बरोबर पेट्रोल टाकता, पाणी टाकायचं त्याच्यावर. तर मला एक म्हणायचं, तुम्हाला राहायचं असेल व्यवस्थित तर राहा, कुठेही राहा, पद्धतशीर राहा. नसली डबीची काडी कशाला उगीच्या उगी इकडे टाकायला लागली? म्हणजे बाबा गेला आणि दसमी गेला सारखंच. मला तेच सांगायचं आहे की बुवा तुम्ही एकदा तुमच्या स्वतःच्या नवऱ्याला विचारा, स्वतःच्या हजबंडला विचारा की बुवा समाजाचे ताणे, बिझनेसचे ताणे, धंद्याचे ताण किंवा मग नोकरीचा ताण तणाव सहन करून तो माणूस कसा येते घरी आणि कसं तो स्वतःला सांभाळते आणि विथ फॅमिली सांभाळते, हे सगळं तुम्ही महसूस करा स्वतः आणि त्याच्यानंतर मग असे बोला. आता तुम्ही काय होते आणि कसे होते आम्हाला गावात असल्यावर माहीत आहे. 8 दिवस नाही गेले तिकडं लांब लांब तर मला आणि तुला आणि अमुक तमुक अन तुमच्या पेक्षा सगळ्या सात पटीनं आम्ही व्यवस्थित हो, पद्धतशीर हो. आणि दुसरी गोष्ट, आणि त्या बाईला, त्या मोठ्या माईला मला एक सांगायचं विशेष म्हणजे की मोठी माय, दीदी, बाई व, जेवढं सुख गावात आहे का तेवढं सुख शहरात नाही बरं का. आणि गावात राहण्यासाठी माणूस लकी पाहिजे. जो गावात राहते का माणूस तो खरंच दैवशाली आहे, खरंच लकी. तुमचं तुम्ही पहा, आमचं आम्हाला पाहू द्या. हात जोडून पोटाच्या बेंबीच्या देठापासून विनंती आहे, आता पुन्हा घरी आले तर फक्त चहा पिया आणि उगीच्या उगी डबीची काडी कुठे बी लावू नका. जिथं लावायची तिथं तुमच्या पद्धतीने लावा, फक्त व्यवस्थित आम्हाला आमच्या पद्धतीने राहू द्या. It's my humble request for you या मीडियाच्या माध्यमातून, कारण आता तुम्ही आमचे सबस्क्रायबर आहात, आम्हाला जास्त बोलता येणार नाही. बरं, काय जर वाटलं असेल तर कमेंटमध्ये बिंदास तुम्ही मला टॅग करू शकता, टाईप करून पाठवू शकता. शहरातलं जीवन सुखी आहे का गावातलं जीवन सुखी आहे? चला, भेटू एखाद्या नवीन व्हिडिओत. आता व्हिडिओ सगळ्यापर्यंत पोहोचून ज्याच्याजवळ पोहोचायचा त्याच्याजवळ व्यवस्थित जाणार आहे. रात्रीचे जवळपास 1-1:30 वाजायला लागलेत. मी CCTV कॅमेऱ्यातच बोलायला लागलो. लहुजी साळवेच्या पुतळ्याच्या जवळच आहे, पाठीमागं तुम्ही बघू शकता. हे बघा पुतळा. तर चला, खूप टाईम झाला आहे, भेटू आपण नवीन एखाद्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care. थोडंसं शब्द जरा वेगवेगळेच वापरले असतील तर खरंच कोणाचे मन जर दुखावले असतील तर खरंच एक्स्ट्रीमली सॉरी फॉर that. लई मनावर घेऊ नका. पण मग तुम्ही आमच्याही मनावर असं डबीची काडी टाकून दबई चालवताल, मग त्याला इलाज नाही. त्यासाठी आम्हाला अशा शब्दाची थोडंसं घ्यावं लागते.